स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये थेट पुण्यामधून. पुण्यामध्ये आता मी हडपसरला आहे आणि आज मी निघालो ऑटोमध्ये, जे की माझ्या पाठीमागं थांबला आहे ते ऑटो दिसायला लागला, माझ्या भाऊजीचा ऑटो आहे. तर त्या ऑटोमध्ये आज आपला प्रवासाचा नवीन दिवसाचा नवीन प्रवास चालू करणार आहे. खूप दिवस झाला चॅनलवर व्हिडिओ आला नाही, तर चॅनलवर व्हिडिओ आला नाही म्हणून आज जरा प्रवास करूया. याच्या अगोदर मी त्या ठिकाणी कधीच गेलो नाही, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. पण आता सध्या तरी आज आपण जाणार आहोत जेजुरीला आणि नारायणगावला, जे की balajiचं आहे आणि खंडोबाच्या जेजुरीला जाणार आहोत. सकाळचे जवळपास साडेआठ वाजलेत आणि हडपसरमध्ये थांबलो आम्ही, जे की पहिलं स्टॉप पहिलं स्टॉप आहे. मी जवळपास सकाळी साडेआठ वाजता निघालतो, साडेआठ वाजता इथं हडपसरला पोहोचलो, सकाळी सात साडेसातला घरून निघालतो. तर खूप लांब जायचं आपल्याला, लांब म्हणजे चाळीस एक किलोमीटर जायचं. ऑटोमध्ये भाऊजीचा ऑटो पाठीमागं थांबला आहे, त्याच्यामध्ये जायचं. आणि अजून काय म्हणू लागलो मी, ज्या ठिकाणी मी कधीच गेलो नाही, आज पहिल्यांदा जायला लागलो. भाऊजी खूप वेळा गेले तर त्यांच्या ऑटोमध्ये गेला लागले आणि भाऊजी भाऊजींना ऑटो थांबला आणि समोर असा पी एम टी यायला लागली, जी की पुण्याची पी एम टी सासवडला जायला लागली. आपल्यालाही सासवडला जायचे, जिथे की नारायणपूरचा balaji आणि जेजुरी खंडोबाची तिकडे जायचं आहे. आणि हे हा हडपसरचा असं काही एरिया, हडपसरच्या बाहेर आलो आम्ही सध्या तरी. आणि बघूया काय होते समोर. व्हिडिओ सुरुवात करूया प्रवासाची. आणि व्हिडिओवर नवीन असला तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि हा ते लाल बटन आहे त्याला काळं करा. आणि खूप जास्त ऊन लागायला लागले, सकाळचे साडेआठ वाजले पण खूप ऊन जास्त लागायला लागले, कारण उन्हाळा चालू आहे ना आणि किती सूर्य खूप जास्त चमकायला लागला आहे का नाही. तर ठीक आहे, असं आपलं हडपसरचे ठिकाण. आणि बघूया किती वेळ लागते आपल्याला इथून जेजुरीला जायला आणि त्याच्या पुढे अजून काय दिवसभर कार्यक्रम आहे. तर पहिला स्टॉप घेतलाय आणि बघायला लागले, चला बघूया, निघूया. तर आता जे निघालो आम्ही हडपसरून निघालतो, आता थांबला इथं नाश्ता करण्यासाठी दुसऱ्या स्टॉपला. आणि समोरच दिवे घाट आहे, इथून दिवे घाटून आपल्याला पूर्ण चढून सासवडला जायचं, सासवडून मग जेजुरी किंवा नारायणगाव दोन्ही पण करायचे. सध्या आता थांबला इथं, जे समोर दिवे घाट दिसायला लागला आणि इथं नाश्ता करायला थांबला. हे आता आपला भाऊजीचा तर नाश्ता करायला थांबला आणि तिथं पालखी थांबते आपले तुकारामाची किंवा ज्ञानेश्वर महाराजाची जी पालखी थांबते, जी आळंदीतून येते तिथं लिहिलेले बी आणि इथं नाश्ता करायला थांबला. बघ किती मोठा आहे दिवे घाट, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. पण आता सध्या तरी नाश्ता करूया, कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे, पूर्ण पाणी पण पिलेलं नाही. पाणी आणि नाश्ता वडा जे बी भेटेल ते करूया. तर इथं केला पाठीमागं नाश्ता. आता नाश्ता केल्याच्या नंतर पूर्ण घाट चढायचे, वरी दिसायला लागले जे दिवे घाट आहे खूप जास्त फेमस आहे आणि निघायला लागले. खूप चांगलं वाटलं नाश्ता केल्याच्या नंतर. बघूया आता काय होते समोर.
आम्ही सासवडमध्ये, हे सासवडचे समोर दिसायला लागले, हे कमान दिसायला लागले. इथं संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी थांबली जाते. मधामध्ये तुम्हाला मी एक वर्ष अगोदर व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता. आणि हे सासवडचं बसस्टँड बे समोर चांगलं आहे बसस्टँड. इथं समोर आपली महाराष्ट्र महामंडळाची बस पण लागलेली आहे. आणि पूर्ण सासवड शहर. आता सासवडपासून आपल्याला जवळपास एक दहा किलोमीटरच आहे नारायणगाव, जिथं नारायणगावचं balaji आहे तिथं जायचं आहे. आता आपला ऑटो थांबेल आहे. ऑटोमध्ये म्हणजे ऑटोचे हार लावण्यासाठी, जे की सकाळी लावायचा होता पण लक्षातच नाही. तर आता सासवडमध्ये थांबला आणि पूजा करायला लागला. पूजा म्हणजे हार हार घालून आपल्या प्रवासाला सुरुवात करता, तशी सुरुवात करायला लागला. आणि बाकी काय मग बा. आणि हे आपला ऑटो जे आज आपल्या दोन दिवस प्रवासामध्ये राहणार आहे आपल्या भाऊजीचा. हे समोर जायला लागला जेजुरीला रस्ता आणि राईटला घ्या, राईटला आहे हे नारायणगावला जायला लागला. तर आता नारायणगावला जाऊया, नंतर मग आपण जेजुरीला जाणार आहोत तिकडल्या रस्त्यानं. सध्या तरी हे सासवडमधून राईट घेतलं घेतले नारायणपूरला जाते रस्ता. आता आलो मी narayanpur पासून एक पाच किलोमीटर आहे जे balajiचं मंदिर आहे. आणि पाठीमागच आपल्या भाऊजीचा ऑटो ठेव लावलेला आहे, म्हणजे पार्किंग आहे ही narayanpur पासून एकदम पाच एक किलोमीटरच आहे narayanpur पासून. तर आता आला balaji पाशी आणि नारायणपूरला श्री दत्त मंदिर आहे, तिथे आपल्याला ते बी दर्शन करायचं आहे. पण सध्या तरी आम्ही balaji मंदिर आहे तिथं आला दर्शन करायला. खूप जास्त फेमस आहे पुण्यामध्ये, तुम्ही जर ऐकलं. नारायणपूरला बहुतेक पी एम टी बी चालते, जे की पूर्ण हडपसरून चालते. आपण मग व्हिडिओ बघितलेला तिथं तिथून चालते. आणि आता हे पूर्ण गार्डन टाईप बनलेलं आहे पूर्ण समोर बघता हॉटेल बी टाईप आहे आणि सगळे दुकान पण लावले, तुम्हाला दाखवतो मध्ये व्हिडिओमध्ये समोर. पण आता सध्या दर्शन करायला जाऊया. हा सव्वा दहा वाजलेत आणि ऑटोमध्ये आम्ही जवळपास सकाळी साडेसात वाजता निघालतो. तीन एक घंटे लागले पूर्ण दमादमानं, थोडं थांबत नाश्ता करत करत पूर्ण नारायणपुराला यायला. आणि हे समोर बघा असं जायला लागलं. पार्किंग इकडे समोरच आहे आणि इकडे दुकान आहे इथं, इथून मला जायला लागला. सगळे नारळाचे झाडं लावले, तर नारळाचे आहेत का सुपारीचे, नारळाचेच मला तर वाटायला लागले. आणि बुडं खूप मोठे येतं आणि त्याची पानं लहान आहेत, नारळ लागले नाही तर आता जायला लागले. अशा प्रकारचा समोर रस्ता दिसायला लागला समोर balajiच्या मंदिराकडे. मंदिरापाशी आला, समोरच मंदिर दिसायला लागले. आणि मंदिरामध्ये बहुतेक फोन अलाउड नाही, बघूया काय आहे. आणि समोरच रस्त्यांसमोर आले आल्याच इथं चपला ठेवण्यासाठी फ्रीमध्ये आहे, कसल्या प्रकारचे पैसे द्यायची गरज नाही, काय नाही. एकदम स्टँड बनलेलं आहे. आणि ते समोर मंदिर दिसायला लागले, ते balajiचं मंदिर आहे. उभे उभा जे आपलं तिरुपतीमध्ये tirupati balaji त्याची जी एक प्रकारची म्हणजे कॉपी टाईप बनलेली ते इथं खूप जास्त फेमस आहे पुण्यामध्ये. तर इथं आहे. आता बघूया चप्पल इथं ठेवूया, काढूया, सगळे चप्पल काढायला लागले. इथे फ्रीमध्ये ठेवायची गरज आहे. नाश्ता करायला पण स्नॅक अल्प उपहार चक्र म्हणजे नाश्ता करण्यासाठी हॉटेल टाईप बी बनलेलं आहे. आणि कल्याण कट्टा <laughs> जे balajiमध्ये कल्याण कट्टा असते तिथं लकल लिहिलेलं बी आहे कल्याण कट्टा पुरुषासाठी, महिलासाठी नाही वाटतं आसन मतामध्ये, पण पुरुषावर लिहिले पुरुष. तर इथं कल्याण कट्टा म्हणजे टकलं केलं जातं आहे. आणि तिथं कॅमेरा व मोबाईल ठेवण्याचे ठिकाण म्हणजे तिथं कॅमेरा लॉकर आहे आणि इथं टकलं करण्यासाठी जे कल्याण कट्टा आहे ते आहे. आणि समोर balajiचं मंदिर खूप जास्त शांत दिसायला सकाळ सकाळी, कारण जास्त काय गर्दी नाही. आणि पार्किंगला बी गाड्या लावून माणसं खूप लांब लांब करून यायले. आता आपण काय करूया, पहिले जे आपले पायातले चपल आहे ते ठेवूया. माझ्या पाठीमागं आहे तिकडं जे balajiचं मंदिर आहे ते नारायणपूरमध्ये आहे, ते आहे पाठीमागं. आणि balajiच्या मंदिरापाशी आल्यानंतर एक गोष्ट म्हणायची शंभर टक्के असते, ती म्हणजे तिरुपतीमध्ये बी म्हणतात आणि इथं पण म्हणते. तर आता मी म्हणतो व्यंकटरमणा, तर पाठीमागं आहे balajiचं मंदिर. आता दर्शन करायला जाऊया मधामध्ये आणि पहिले मोबाईल जमा करूया, कारण मोबाईल मधामध्ये अलाउड नाही आहे. तिकडून त्या साईडनं दर्शनाची लाईन आहे, तिकडून अशी पूर्ण मंदिराला फिरत फिरत अशी आलेली आहे. आणि हे काय balaji मंदिर जे की नारायणपूरपासून एक पाच एक किलोमीटर आहे, नारायणपूरमध्येच येते आणि पूर्ण फेमस आहे पूर्ण पुण्यामध्ये. तर आता तुम्हाला मधात मोबाईल अलाउड नाही, पण पूर्ण balajiच्या जे तिरुपतीचं मंदिर आहे त्याच्यासारखं सेम टू सेम बनवलं आहे. मधामध्ये मिनार पण आहे जे पूर्ण सोन्याचे आणि इकडं सोन्याचं कलर दिला आहे. हे सोन्याचं कलर म्हणजे सोन्यासारखा कलर दिलेला आहे, सोन्याचं नाही. आणि इकडं पण दोन मंदिर आहेत आणि साईडला जे मिनार टाईप असते तसं, आणि मधामध्ये मेन आहे ते सोन्याचं आहे पूर्ण मंदिर. तर पूर्ण म्हणजे पूर्ण जे तिरुपतीची आहे ते पूर्ण असं वाटायला लागलं की तिरुपतीमध्ये आलं. आणि इकडं कार्यक्रमासाठी जे तिरुपतीमध्ये असते पंडाळ म्हणते त्याला, त्या प्रकारचं इथं बनवलेलं आहे आणि पूर्ण राहण्याची बी सुविधा आहे. तर दर्शन करून आलो आम्ही बाहेर सगळेजण. आणि हे बघा मंदिर कसं दिसायला लागले आणि मधामध्ये जे तिरुपतीमध्ये प्रसाद देते तसं पण द्यायला लागले आणि पूर्ण मंदिराला पूर्ण रंग दिलेले आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त असं भारी वाटायला लागले सगळे. आणि मधामध्ये मेन मंदिर आहे त्याला पण रंग दिले आहेत. आणि इथं बाहेर balajiचे, लक्ष्मीचे, त्यानंतर गणपतीचे पण मूर्ती बाहेर लावलेले आहेत. आता जाऊया तिकडं मंदिराच्या तुम्हाला थोडं साईडला पण फिरतो. आणि त्या बहुतेक रथ आहे वाटतं, रथच आहे वाटतं, पण रथाच्या वरचं दिसणं झालं, खालीच फक्त त्याचे जे बेस आहे तेच दिसायला लागले. आणि पाण्याची बी सुविधा आहे, तिकडे सिक्युरिटीचं कॅबिन आहे. आता तुम्हाला थोडंसं साईडनं पण दाखवतं. रथाचं मला माहीत नाही कुठे गेलं, फक्त रथाचं पूर्ण बनवून ठेवलेलं आहे, पण त्याचं साईडचं कुठे गेलं काय माहीत. आणि इथं पाण्यासाठी ते न्हाण्याचं मंदिर बी बघितलं असेल तुम्ही, तिरुपतीमध्ये कसं बनवलेलं आहे तसं पण बनवलेलं आहे इथं पाणी साठवण्यासाठी. मधामध्ये मंदिर नाही, फक्त एक प्रकारचं कुंड बनवलेलं आहे. आणि पायऱ्यामध्ये आता उन्हाळा असल्यामुळं पाणी बी नाही मधामध्ये, मोटर टाकलेले, पावसाळ्यामध्ये पूर्ण भरलेलं दिसत असेल हे. आणि हे साईडनं असं काय मंदिर.
पाठीमागं होतं हे balajiचं मंदिर, हा एकदम पूर्ण हुबेहूब तिरुपतीचं जे ब मंदिर आहे त्याच्यासारखंच बनवून ठेवलं आहे. आणि देवाची आरती पण चालू झालेली आहे. अकरा वाजता टाईम वाटतं, पावणे अकरा ते अकरा सव्वा अकरापर्यंत असा अर्धा घंटा टाईम आहे. आणि आमचं जसं दर्शन झालं तसं पडदा लावून घेतला, एकदा दोन मिनटाच्या आत पडदा लावून घेतला, म्हणजे द- देवाचं दर्शन करण्यासाठी, म्हणजे आरती करण्यासाठी दर्शन पण बंद केले. लगेच पाच मिनिटानंतर दर्शन बंद केले. त्यांचा टायमिंग वाटतं सकाळी पाच साडेपाचला, त्यानंतर सव्वा आठ आठ वाजता आणि त्यानंतर दुपारी अकरा वाजता. तर आता दर्शन बाहेर करून आलेलं आहे, एकदम खूप छान वाटलं. तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल तर शंभर टक्के नारायणपूरला या. आणि आता मी मोबाईल घ्यायला, मोबाईल तर घेतला आधी, मोबाईल घेऊनच व्हिडिओ शूटिंग करून आलं. चप्पल घेऊया आणि खाली जाऊया, बघूया पुढे काय काय अजून इथं फिरण्यासारखं. आणि शंभर टक्के या, मला खूप चांगलं वाटलं. हुबेहूब म्हणजे तिरुपतीचे त्याची नकल बनवण्याचा प्रयत्न केला, पण खूप जास्त सुंदर होता. आता इथून चपला घेऊया आणि जाऊया खाली. दर्शन केलं, मोबाईल घेतला आणि त्याच्यानंतर आता चपलं बिपलं घेऊन मंदिराच्या साईडला आलं. जेवण्याचं जे आपण काय म्हणतात त्याला, कॅन्टीन म्हणतात का, अन्नालय का काहीतरी म्हणतात, आता लक्षात नाही. तिरुपती <laughs> इतक्या गेला पण लक्षातच येईना झालं. बरं जाऊ दे, ठीक आहे, काय बी असू द्या. मंदिराच्या साईडलाच आहे मंदिर, इकडल्या साईडला. आणि राहण्याचे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं तेव्हा ते समोर तिथंच आहे हे मंदिर दाखवतो तुम्हाला. या मंदिराच्या एकदम डाव्या साईडला, उजव्या साईडला मंदिराच्या जेवायला पण आहे, तिथं जाऊया आपण. हां, लक्षात आलं, अन्नप्रसाद म्हणतात, बरोबर आहे. हो, अन्नप्रसादामध्ये जेवायला आहे म्हणतात. बघूया भेटते का नाही आपल्याला जेवायला. काय असते सांबार भात आणि चटणी, जे की मला खूप जास्त आवडते आणि तिरुपतीमध्ये गेल्यास मी खूप जास्त आवडीनं खातो. आणि एकदम आसपासचा जेवढा परिसर आहे इथला म्हणजे नारायणपूरचा, ते खूप जास्त सुंदर बनलेलं आहे. सगळे झाडं बिडं लावले तर एकदम आहे का हिरवं हिरवं दिसायला लागले उन्हाळ्यामध्ये बी. आणि मागं गाड्या पण लावल्या तर टू व्हीलर फोर व्हीलर, हे इथल्या संस्थानाचेच असते बहुतेक. तर बघूया आता. आणि जेवायचं जे अन्नप्रसाद आहे ते खूप खूप जास्त लांब बनलेलं वाटतं, बघूया आपल्याला दिसतंय का नाही. आणि हे लाईनीसाठी बनले का इतकं मोठे पूर्ण, मला तर असं वाटतंय लाईनीसाठीच बनलेलं आहे, कारण पूर्ण हे तिरुपतीमध्ये कसे हे केलेलं असतं चालण्यासाठी, तसं बनलेलं कुठं ते तिथपर्यंत पूर्ण. आणि इकडं असं काय जाल लागलं, बघूया आता का आहे कुठं. पाठीमागून आल्याच्या नंतर जे मंदिर दिसायला लागले त्या मंदिराच्या एकदम समोरच आहे अन्नप्रसाद. आणि साफसफाई बी खूप जास्त चालू आहे, झाडं लागत मावशी. तर पूर्ण balajiसारखंच बनलेलं आहे बनलेलं आहे पूर्ण साफसफाई पण आहे आणि एकदम थंड वातावरण असल्यासारखं. उन्हाळा आहे, भर दुपारचे सा बारा वाजायला लागले आणि कॅन्टीन आता चालू आहे. अन्नप्रसाद बारा वाजता चालू होते वाटते, कारण आम्ही विचारलं एक दहा मिनटं थांब म्हणलं, पावणे बारा वाजायला लागले, बारा वाजता चालू होते. आणि जेवायला काय असते, सांबार भात चटणी, ह्याची चटणी असते, कायची नारळाची चटणी असते ती लावलेली असते. आणि समोरच कॅन्टीन बनलेली आहे जी अन्नप्रसाद म्हणते त्याला, एकदम मोठी दिसायला लागली, पूर्ण वाकारच बनलेलं आहे का पूर्ण. इथं आहे तुम्हाला मधामधून दाखवतो कशी ताट आहे इथं. हा आपल्याकडे कसे ह्याची ताटं असते, लोखंडाचे ताट म्हणजे ॲल्युमिनियमचे म्हणा, ते असे प्रकारचे आहेत. मधामध्ये केळीचे पानं नाही तर केळीचे पानं कुठे येणार, पूर्ण दुष्काळी एरिया. साईडला बघा ना कसे पूर्ण जेवढे डोंगर आहेत तेवढे डोंगर सगळे उन्हाळ्यामुळे सगळे कोरडे कोरडे आणि एवढंच रान पूर्ण हिरवं हिरवंगार दिसायला लागले. बाकी साईडला तर पूर्ण डोंगर बघा कसे सगळी झाडं हिरवेगार नाही काय नाही, सगळं उन्हाळ्यामध्ये वाळून गेलेले पूर्ण कसे दिसायला लागले लाल लाल कलरचे. आणि हे पूर्ण असं शेडच बनवलेलं आहे पूर्ण लाईनीसाठीच आहे वाटतं, जेव्हा जास्त करून गर्दी असेल त्या प्रकारे आहे का, पूर्ण गर्दी असण्यासाठी लाईनीसाठी, नाहीतर मग पावसाळ्यामध्ये न भिजण्यासाठी. आणि ही जेवायला तिकडे आहे मंदिर, मंदिराच्या एकदम समोरच आहे ही आहे कॅन्टीन. समोर दिसायला लागले ते आहे balaji चं मंदिर आणि हे आपली कॅन्टीन अन्नप्रसादम मंडलम तर इथं दिसायला लागले. आणि हे <laughs> आपलं दुष्काळी म्हणजे जे उन्हाळ्यात दिसतं ते तसं दिसायला लागले. आणि समोर बिल्डिंग पण आहे, पूर्ण बिल्डिंगचं काम झालं आहे, अर्धं काम सोडून दिलं वाटतं. काय माहीत कशाची बिल्डिंग आहे, पूर्ण डोंगरामध्ये कोरलेली आहे हे का, पूर्ण काम करून अर्धं सोडून दिलं आहे. आणि ते डोंगर बघा किती उंच आहे का, त्याचं टोक पण दिसत नाही इतक्या लांब आहे ते. बारा वाजले आणि झाला टाईम झाला, मला सोडायला लागले. बघूया आता मधामधून कसं दिसतंय पूर्ण. हां मावशी कोपन नाही बरं का आमच्याकडे, चालतंय ना? कोपनाची सिस्टम आहे मध्ये काहीतरी. <laughs>
सकाळी.
आता भात आणि सांबर, त्यानंतर ह्याची भाजी आहे, आलूची भाजी आहे, चटणी आणि देवाचा प्रसाद इथं आलेला आहे आणि वाढलेला आहे. आता जेवायला सुरुवात करूया आपण. हे होतं माझ्या पाठीमागं <clears throat> अन्नप्रसाद आले, जेवण भात सांबर, त्यानंतर चटणी होती, ह्याची नव्हती नारळाची नव्हती, मिरच्याची चटणी होती. आणि अजून काय होता देवाचा प्रसाद म्हणजे शिरा होता आणि आलूची भाजी होती. आलूची होती का कद्दूची होती कन्फ्युजन झालं सगळं. तर जेवायला भेटलं, खूप चांगलं होतं जेवायला प्रसाद. जितक्या वेळा म्हणजे तुम्हाला जेवढं पोट भरून खायला भेटतं नाही, असं काही नाही की एकदा वाढणार दोनदा वाढणार, तर चार वेळा तुम्ही खाऊ शकता. चार पाच वेळा त्याने घेऊन आला भात, तर मी दोनच वेळा घेतला. दोन वेळा जास्त भात आवडत नाही आपल्याला, म्हणजे आवडते पण जास्त खाणं काही नाही ना, आपल्याला प्रवास बी करायचा. तर येऊ शकता तुम्ही, म्हणजे येण्याचं काय अन्नप्रसाद धर्मच आहे, देवाचा प्रसादच आहे, मंदिराच्या पाठीमागच आहे. आणि आता जवळपास बारा सव्वा बारा वाजता निघायला लागले, म्हणजे निघायला लागले म्हणजे जेवायला सोडलं, सगळेजण जायला लागले मध्ये जेवायला. आणि मधात गेले नंतर व्हिडिओ बनवून झाले. आपल्या महाराष्ट्रामध्ये माहीत नाही का कसे बनवले माणसं म्हणते व्हिडिओ बनव, इथे व्हिडिओ बनव. हां मंदिरामध्ये ठीक आहे, व्हिडिओ नाही बनवले चालते, पण मधामध्ये व्हिडिओ नाही बनवला. जेवढा झाला तुम्हाला दाखवलं मधामध्ये. जेवण झालं, जेवण तर एक नंबर चांगलं होतं. म्हणजे आता काय करणार, भाऊजी ते मला जेवायला येतं, जेवण करून आलो. आणि बाकीचं मग आता बघूया समोर, जेवण केल्याच्या नंतर ऑटोकडे जाऊया आपल्या. म्हणजे समोर टाईम झाला, लगेच जायचं होतं, खूप टाईम लागला इथं. आता बघूया जेजुरीनं आपला गड होते का इथं, कुठला गड गडाचं नावच मी विसरत राहतो प्रत्येक वेळेस. तर जाऊया आता खाली. जेवण खाली जेवण करून खाली आलता. आता वर अन्नप्रसाद balajiच्या मंदिरापाशी आणि पार्किंगमध्ये आला आणि पार्किंगमध्ये जसं जावला आला ऑटोपाशी मावशीनं गोळा खायला बोलिलं. बघूया मावशीचा गोळा कसा लागतोय. मावशी आता स्पेशल बनवा बरं का, बोलून घेतलं तुम्ही. हा मावशीनं गोळा खायला बोलिलं, ऑटोमध्ये बसू आलो आम्ही आणि मावशी म्हणली गोळा खायला या, बर्फाचा गोळा खाऊया. जेवण झालं तर खाऊ नाही लागते पण खाऊया. मावशीनं एवढं प्रेमानं बोलेल तर खाऊया. बघूया मावशी गोळा कशा बनवते. दमाना मावशी दमाना, काही एवढं काय नाही.
मलाईवाले बनवू का?
हम्म?
साधेवाले आहेत का?
साधेवाले आपल्याला काही मी सांगितलं जेवण झालं आता काही जाणार नाही जास्त. बर्फ टाकला मावशीनं आता वरी त्याचे जे बी असते ते फ्लेवर.
थांबा, नाही अजून बनवायचं आहे त्यांना.
आता मावशीनं गोळा बनवून दिला आणि दोघं जण खाऊन सांगतात खा आता कसा लागतंय त्याचा टेस्ट.
नंबर एक.
नंबर आहे भाऊजी कसा लागायला लागलाय?
नंबर एक गोळा आहे.
मावशीनं बनवून दिलाय, आपण बी खाऊन बघूया कसा लागतंय त्याचा टेस्ट. मावशीनं बनवून दिला गोळा, त्याच्यामध्ये काय लाल हिरवा निळे काय सगळे कलर टाकून दिले तर त्याची फ्लेवर आणि वरी जेली टाकले. आपण बी खाऊन बघूया, लय दिवसानंतर खाले, चांगलं लागायला लागले. आता तिथं मावशीचा गोळा खाला बर्फाचा. आणि हे काय झालं माझ्या शर्टवर बघा, हे काय मै माय काही नाही मला शिवा देते नसते, पूर्ण लाल लाल झालं, बर्फाचं खाल्लेलं आहे सगळं शर्टावर पडलं आहे. इथं बघत असले ते व्हिडिओ हे मावशीमुळं झालं. मावशीने मला गोळा खाला बोलेलं नसतं, मी तिकडे गेलो नसतं आणि गोळा खाल्यामुळं डाग पडला नसता, पूर्ण शर्टच पूर्ण घाण झालं. जाऊ दे, झालं झालं, घरी जाऊन धुता येईल त्याला. आई मला शिवा देऊन मग धुणार. आणि ऑटो बसलाय, ऑटोपाशी जाऊया आपण. आणि ऑटो इथं थांबलेला आहे, ऑटोपाशी गोळा खायला मावशीने बोललेलं ना, गोळ्या खायलाच झाला. हे ऑटो काढला पार्किंगमधून आणि तिकडं झू पण बनलेलं आहे, सर्कर सर्कस बी बनलेलं आहे तिकडं. स दुपार असल्यामुळं काही चालू नाही, बहुतेक संध्याकाळी चालू असेल लहान लेकराला खेळायला. पण पार्किंग तशी बघायला गेले तर मोठी आहे. आता निघायला लागला इथून नारायणपूरच्या balaji मंदिरापासून ते समोर तिकडं balajiचं मंदिर राहिलं आणि पार्किंग मोठी आहे तशी बघायला गेले तर.